नरसी नामदेव आणि आठवे ज्योतिर्लिंग हिंगोली या दोन महान पुण्यभूमीमधून मी आलेलो आहे. Dilip Dhamane माझी समस्त महिला वर्गांना समर्पित असणारी ही कविता, स्वरचित कविता सादर करतोय. जय भवानी जय श्री जगदंबे, जय भवानी जय श्री जगदंबे, नमन तुझ अंबे करुण प्रारंभे. डफावर थाप तुंतुण्याचा, डफावर थाप तुंतुण्याचा, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. समस्त महिलांचे गातो गुणगान जी जी, समस्त महिलांचे गातो गुणगान जी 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 जी. गार्गी मैत्रेयी प्राचीन काळाला, गार्गी मैत्रेयी प्राचीन काळाला, स्वराज्य जननी जिजाऊ मातेला, जिच्या पोटी छत्रपती जन्मले, संस्कारण चारित्र्य घडविले, इतिहासाचे सोनेरी पान जी जी, इतिहासाचे सोनेरी पान जी जी, समस्त महिलांचे गातो गुणगान जी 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 जी. गौरवशाली महाराष्ट्राला, गौरवशाली महाराष्ट्राला, पुण्याला आणि समाजाला, सावित्री ज्योती कर्मयोगी झिजले, सावित्री ज्योती कर्मयोगी झिजले, स्त्री शिक्षणाचे दीप पेटवले, स्त्री शिक्षणाचे दीप पेटवले. बालहत्यानी केशवपण प्रयत्नांनी बंद पाडून, स्त्री शूद्रांना मिळवून दिला मान जी जी, स्त्री शूद्रांना मिळवून दिला मान जी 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 जी. बहुजनांची माता अहिल्या देवी, बहुजनांची माता अहिल्या देवी, धर्मशाळांनी मंदिरे घडवी, जनकल्याण योजना राबवी, पतिपश्चात राज्य चालवी, पुण्यश्लोक सतीचे वाण जी जी, पुण्यश्लोक सतीचे वाण जी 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 जी. झाशीची राणी लक्ष्मीबाई, झाशीची राणी लक्ष्मीबाई, इंग्रजांशी लढा जिद्दीने देई, पुत्र पाठीशी ढाल छातीशी, इतिहासात अजरामर होई, स्वातंत्र्यासाठी अर्पिले प्राण जी जी, स्वातंत्र्यासाठी अर्पिले प्राण जी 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 जी. राऊतांची लेक रखमाबाई, राऊतांची लेक रखमाबाई, पहिली डॉक्टर बनून सेवा ती देई, समती वयाचा कायदा होई, ज्ञानेशांना बोध देई मुक्ताई, जीवन काव्य करी बहिणाबाई, कार्यात वास्तवाचे भान जी जी. आधुनिक दुर्गा इंदिरा, आधुनिक दुर्गा इंदिरा, द्रौपदीजी सांभाळी देशाची धुरा. लता दिदी देशाची गान कोकिळा, फुलविला सुरांचा मळा. समस्त महिला देशाची शान जी जी. शिक्षिका बनून ती शिकवी, लेकरांना संस्कारित घडवी. गृहिणी बनून घर चालवी, सानथोरांचे पोषण करी. डॉक्टर आणि पायलट, कंडक्टर असो की मग नट, जीवना जीवन समरात नाही कधी हरल्या, म्हणून त्या अपराजिता ठरल्या. जीवन समरात नाही कधी हरल्या, म्हणून त्या अपराजिता ठरल्या. समस्त महिलांचे गाईले गुणगान जी जी. धन्यवाद.